नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं Cook with poojaमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. आज इथे आपण एकदम परफेक्ट पद्धतीने आणि मध्ये गोळे न राहता खव्याचे गुलाबजामुन कसे करायचे ते पाहणार आहोत आणि एकदम सोपी ट्रिक आहे. मी मध्ये मध्ये काहीतरी ट्रिक सांगितलेले आहेत, तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण क-, पूर्ण व्हिडिओ पहा. आणि तुम्हाला मी ते गुलाबजामुन फोडून पण दाखवणार आहे की पूर्ण मध्येपर्यंत तो कसा भिजला आहे आणि किती छान असा गुलाबजामुन आपल्या इथे तयार झालेला आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता पूर्ण आतपर्यंत भिजलेला आहे आणि फक्त दहा मिनिटात हे गुलाबजामुन भिजलेले आहेत. चला तर आपण पटकन असं सुरू करूया. त्यासाठी मी इथे काय केलं आहे, एक किलो खवा घेतलेला आहे आणि वाटीने मोजला तर हा तीन ते साडेतीन वाट्या खवा भरतोय. जर वाटी छोटी असेल तर चार वाट्या भरू शकतो. माझा इथे तीन वाटी खवा भरलेला आहे. तर आता इथे हा खवा काय करायचा पूर्ण, आता मी इथे एकदम फ्रेश खवा घेतलेला आहे आणि आता इथे आपल्या तळ हाताच्या साहाय्याने याला भाकरीसारखं एकदम मऊ असं मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. जेवढं आपण त्याला मळू ना तेवढं गुलाबजामुनमध्ये गुट गुठळ्या वगैरे राहत नाही आणि तो खवा छान असा मऊ आणि लुसलुशीत होतो. आता खवा ताजा की शिळा कसा ओळखायचा, तर खवा थोडासा असा पातळसर असेल तर तो ताजा आहे आणि जर तो थोडासा घट्ट असेल तर तो दोन तीन दिवसांमध्ये फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. तर आता काय झालं, तो माझा कालच खवा आलेला होता, पण मला काल काही करायला वेळ भेटला नाही म्हणून मी आज केला आहे. पण जास्त वेळ फ्रीजमध्ये न राहिल्यामुळे तो खवा चांगला असा मऊसूत होता. तर अशा पद्धतीने सगळा खवा आपल्याला इथे जेवढा वेळ पॉसिबल होईल तेवढा वेळ हाताने मळून घ्यायचा आहे. आपण जेव्हा जेवढे कष्ट इथे घेऊ ना तेवढे पुढे आपले कष्ट कमी होतात. आणि हे पहा, खव्यामध्ये काय होतं, दूध जेव्हा आळवत असताना त्याच्यामध्ये थोडंसं दूध खाली लागलं की थोडंसं काळपट म्हणजे काळे काळे काळं खालचं करपट जे असतं ते त्यात राहिलेलं असतं. तर ते मी इथे खवा बारीक करताना किंवा हाताने मळून घेताना ते काढून टाकलेलं आहे. जर तुम्हाला मळायचा कंटाळा वगैरे आला असेल तर तुम्ही दोन तीन वेळा आपली जी किसणी असते अद्रक वगैरे किसायची किंवा बटाट्याचं किस वगैरे करायची, त्याने किसणीने तुम्ही ग्रेड करून घेऊ शकता. तर तिथे बारीक मळ म्हणजे छान असं मळून घेतल्यानंतर पुन्हा एकदा मी याला पुन्हा एकदा हात फिरवून घेणार आहे, म्हणजे पुन्हा एकदा मळून घेणार आहे. जवळजवळ हा खवा मी वीस ते पंचवीस मिनिटं अशा पद्धतीने मळून घेतला होता. त्यामुळे माझे गुलाबजामुन अगदी सुरेख झालेले आहेत, अगदी छान झालेले आहेत. आता इथे आपला खवा जो आहे तो मळून तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला मैदा घालायचा आहे, पाहिजे तर तुम्ही गव्हाचं पीठ पण घालू शकता याच प्रमाणामध्ये. आता मी इथे पाऊण वाटी मैदा घेतला आहे, पण मी पूर्ण घातलेला नाही आहे. चार वाटा असेल, चार वाट्याचा खवा असेल तर पूर्ण एक वाटी मैदा घ्यायचा, पण इथे तीनच वाट्या खवा भरला होता, तर ते पाऊण वाटी मी मैदा घेतलेला आहे. तुमच्या वाटीवर डिपेंड करतं की तुमची वाटी कशी आहे. तर इथे थोडं थोडं खवा, थोडं थोडं मैदा टाकून खवा छान असा मळून घ्यायचा आहे. आता आप-, आपण अगोदर अर्धाच, अर्धाच वाटी मैदा घातला होता, राहिलेला मैदा पण आपण हळूहळू करून यामध्ये घालून घेणार आहोत.
पाहू शकता तुम्ही, असं मस्त मळून घ्यायचं त्याला. राहिलेला पण अर्धी वाटी खवा आपण यामध्ये घालून, थोडासा खवा अजून बाकी आहे त्यामध्ये, जर मला गरज वाटली तरच मी तो घालणार आहे. छान असं याला पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आणि आपण गिट्सचे किंवा पॅकेटचे गुलाबजामुन तर खूप वेळा केले असतील, ते बनवायला खूप सोपे असतात, पण खव्याच्या गुलाबजामुनची जी टेस्ट आहे ती कोणत्याच याला येऊ शकत नाही, कोणत्याच स्वीटला येऊ शकत नाही. अगदी म्हणजे तोंडात विरघळणारे हे गुलाबजामुन तयार होतात. आणि माझे एक किलो खव्यामध्ये जवळजवळ सत्तर ते ऐंशी गुलाबजामुन तयार झालेले आहेत. जर तुम्ही गोळा लहान केला तर जास्तही होऊ शकतात. मी जरा मीडियम आकाराचा गोळा ठेवला होता म्हणून ऐंशी गुलाबजामुन माझे इथे तयार झाले होते. आता राहिलेला जो मैदा होता तो मी पूर्णपणे यामध्ये घालून घेतला आहे आणि याला छान असं मळून घेतलं आहे. छान असा मऊसूद गोळा याचा तयार करून घ्यायचा आहे. आपली मळण्याची प्रोसेस जी आहे ती थोडी लांब आहे, त्यामुळे मी पूर्ण दाखवते. जर मी तुम्हाला स्किप करून दाखवली असती तर ते तेवढं लक्षात आलं नसतं. तर अशा पद्धतीने जेवढं आपल्याला पॉसिबल होईल तेवढं या आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि फक्त अर्धा चमचा माझा मैदा उरला आहे, तर तो काही मला इथे घालायची गरज वाटली नाही म्हणून मी ते काही घातलं नाही. आणि पुन्हा एकदा तळहाताच्या साहाय्याने मैदा असा मिक्स होईल अशा पद्धतीने हे मळून घेतलं आहे. तर जवळजवळ आपली व्हिडिओप्रमाणे पाहायला गेलं तर पाच मिनटं, थोडासा व्हिडिओ पण मी इथे फास्टमध्ये केलेला आहे, तसं मला पंधरा ते वीस मिनटं पूर्ण खवा मळून घ्यायला वेळ लागलेला आहे. आता इथे पाहू शकता तुम्ही आपलं पीठ जे आहे ते तयार झालेलं आहे खव्याचं, म्हणजे खवा जो आहे आपला जे आपल्याला जे मिश्रण पाहिजे ते तयार झालं आहे. अशा पद्धतीने मीडियम आकाराचे बॉल आपण तयार करून घेणार आहोत. पण मी अगोदर फक्त एकच बॉल तयार करते आहे आणि त्यासाठी मी इथे तेल तापत ठेवलेलं आहे. फक्त आपण एक अगोदर बॉल तळून पाहणार आहोत. काय होतं बऱ्याचदा वेळा हे खवा जो आहे म्हणजे जे खवा जो आहे तो विरघळतो तेलामध्ये, तर आपल्याला एक बॉल तळला की आपल्याला कळेल की आपले गुलाबजामुन बनण्यासाठी तयार आहेत की नाही. नाहीतर काय व्हायचं, सगळे गुलाबजामुन तयार करून ठेवायचे आणि मग शेवटी तळायचे आणि ते विरघळले की पुन्हा एकदा त्याला मळून घ्यायचं, म्हणजे ती प्रोसेस खूप लांब होऊन जाते. तर त्यासाठी आपल्याला इथे आपला पाच मिनटं वेळ वाया गेला तरी चालेल, पण पुढे आपला जास्त वेळ वाया जाऊ नये म्हणून आपण हे पाच मिनटं त्याला देऊ शकतो. तर अशा पद्धतीने हळूहळू एकदम मीडियम फ्लेमवरती तेल तापवून घ्यायचं आणि गॅस कमी करायचा आहे आणि अशा पद्धतीने तळून घ्यायचं आहे. आता इथे मला तर काही वाटत नाही माझे गुलाबजाम विरघळतील, नाहीतर लगेच ते विरघळायला चालू होऊन जातात. पाहिजे तर तुम्ही इथे चिमूटभर सोडा पण घालू शकता. इथे मला काही गरज वाटली नाही सोडा घालायची.
पाहू शकता तुम्ही आता इथे मस्त असं गुलाबजाम आपला तयार झालेला आहे. काही फुटला पण नाही आणि एक क्रॅकही आलेला नाही आहे त्याला. त्यासाठी आपल्याला ट्रायल करून पाहणे खूप गरजेचं आहे. पाहू शकता तुम्ही इथे मस्त असा गोल गिटगिटीत आणि एकही क्रॅक नसलेला गुलाबजामुन आपल्या इथे तयार झालेला आहे. आणि तुम्हाला जर म्हणजे हे करायचं असेल, ट्राय करायचं असेल की आता हे आतमध्येपर्यंत भिजतील का, तर तुम्ही त्याला फोडून पाहायचं. आतमध्ये जर त्याला छान अशी जाळी पडलेली असेल तर ते नक्कीच आतमध्येपर्यंत त्याचं पाक जाणार आहे. अशाच पद्धतीने आपण सगळे बॉल इथे तयार करून घेऊयात. खूप पटपट असे बॉल तयार होतात ते, याला जास्त काही मळायची वगैरे गरज पडत नाही, कारण आपण याला मळण्याची मेहनत अगोदर खूप केलेली आहे. आता इथे पाहू शकता तुम्ही मस्त अशी मळण्याची मेहनत न करता मी इथे सगळे बॉल तयार करून घेते. म्हणजे मला बॉल करायला किमान दहा मिनिटं लागले असतील, तर असे सत्तर ते ऐंशी बॉल इथे तयार आहेत बनवून आपले. पुन्हा एकदा तेल गरम करायचं. तेल जास्त कडकडीत करायचं नाही आहे. काय होतं, कडकडीत तेलामध्ये जर आपण गुलाबजामुन तळले तर वरचं जे कवर आहे ते लाल होऊन जातं, म्हणजे पटकन तळलं जातं आणि आतमध्ये जे गुलाबजाम आहे ते कच्चेच राहतात. तर आता इथे पाच ते सहा बॉल टाकून घ्यायचे. तेल मीडियम गरम पाहिजे. गॅसची फ्लेम पूर्णपणे मी कमी केलेली आहे आणि अशा पद्धतीने याला फिरवणार आहे. तर आपल्याला इथे एक म्हणजे एक आपलं जे आपली पहिली बॅच जी आहे ती तयार करण्यासाठी आपल्याला इथे सात ते आठ मिनिट मीडियम फ्लेमवरती नक्कीच लागतात. आता पाहू शकता तुम्ही याचा कलर जो आहे तो बदललेला आहे. याला हळूहळू करून आपण आता खालीवरती करून घेऊयात. जास्त जोरात टच करायचं नाही, त्याला एकदम हळूवारपणे ते खालीवरती करून घ्यायचे. आणि कलर तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही ठेवू शकता, एकदम ब्राऊन किंवा मला एकदम डार्क ब्राऊन आवडतात, एकदम चॉकलेटी कलरचे, तर मी एकदम डार्क असे ब्राऊन करून घेतलेले. कारण काय होतं, आपण जर सोनेरी केले किंवा गोल्डन ब्राऊन केले तर ते पाकात गेल्यानंतर त्याचा कलर जो आहे तो अजून फिक्का होऊन जातो. तर अशा पद्धतीने आपले इथे बॉल जे आहे जवळजवळ रेडी झाले, ते काढून घेतले मी. तोपर्यंत काढून म्हणजे तेलातच ठेवलेले आहेत. अजून आपण पाक तयार पाक टाकेपर्यंत ते तयार होतील. मला जास्त ब्राऊन कलर पाहिजे आहे त्यासाठी. आता इथे मी तीन वाट्या पाक याच्यासाठी मी इथे चार वाट्या साखर घेतलेली आहे. जर तुमचा एक किलो खवा असेल तर तुम्हाला एक किलो आणि पावशेर साखर वरती पाहिजे, जर तुम्ही किलोच्या प्रमाणात करत असाल तर. आता इथे मी चार वाट्या तीन वाट्या खव्याला चार वाट्या साखर टाकली आणि साखर भिजेल इतपत पाणी टाकलेलं आहे. थोडंसं वरती पाणी घालायचं, म्हणजे आपली साखर जी आहे पान पाक जो आहे त्याची साखर होत नाही. इथे आपल्याला आता आपले गुलाबजामुन जे आहेत ते तयार आहेत तळून, आपण ते काढून घेऊया प्लेटमध्ये. याला छान असं निथळून घ्यायचं आणि आता आपण दुसरी बॅच जी आहे आपली इथे तळायला टाकून देऊयात.
मस्त असा कलर आलेला आहे. आपण जर थोडे फिक्के तळले म्हणजे किंवा त्याचा कलर फिक्का ठेवला तर तो तेलात पाकात गेल्यानंतर अजून फिक्का होऊन जातो. त्यामुळे मी इथे डार्क कलरचे गुलाबजामुन काढून घेतले आहे. तुम्हाला पाहिजे तसा कलर तुम्ही ठेवू शकता. आता आपल्याला इथे पाक तयार करून घ्यायचा आहे. आपण उकळत ठेवलेला आहे पाक. याची साखर विरघळली की आपल्याला याचे एक तारी वगैरे पाक तयार करायचं नाही आहे. अगोदर आपण साखर विरघळून घेणार आहोत आणि साखर छान अशी विरघळली गेली की आपल्याला फक्त पाकाला चिकटपणा आणायचा आहे. एक तारी पाक केला तर तो अतिशय गोडही होऊ शकतो आणि त्याची साखर पण होऊ शकते. आता फक्त एक उकळी काढून घेऊयात आणि यामध्ये विलायची टाकूयात. विलायची जी आहे ती मी फक्त फोडून घेतलेली आहे. पावडर असेल तर पावडर घालू शकता. आता इथे आपला पाक जो आहे तो छान उकळलेला आहे. फक्त दोन ते तीन मिनिट आपण मीडियम फ्लेमवर याला उकळी काढून घेणार आहोत. आपल्याला एक तारी पाक किंवा गोळी पाक अजिबात तयार करायचा नाही आहे. तर आपला पाक जो आहे तो जवळजवळ इथे रेडी झालेला आहे. मस्त अशी दोन ते तीन मिनिटभर याला उकळी काढून घेतलेली आहे आपण. आता आपण याची गॅसची फ्लेम आहे ती बंद करूया. गॅस बंद करून घ्यायचा. पाक आता खूप गरम आहे. काय होतं गुलाबजामुन म्हणजे आपण जेव्हा गुलाबजामुन तळतो तेव्हा पाक कोमट किंवा मीडियम त्याची जी फ्लेम आहे किंवा त्याचा जो गरमपणा आहे तो मीडियम पाहिजे. जास्त थंड झाला पाक तर ते लवकर मुरत नाही. आता इथे पाक जो आहे आपला तयार झालेला आहे. आपण गुलाबजामुन डायरेक्टली कढईतून काढून यामध्ये टाकणार आहोत किंवा दोन मिनिटभर तुम्ही थांबवू शकता. काय होतं, कढईतून काढले आणि यामध्ये टाकले की खूप छान असे मुरले जातात ते गुलाबजामुन, पटकन त्याच्या आतमध्येपर्यंत पाक चालला जातो. आता इथे गुलाबजामुनची आपली दुसरी बॅच पण इथे तयार झालेली आहे. तोपर्यंत त्याला अजून कलर येईपर्यंत आपली जी पहिली बॅच तयार झालेली होती ती या, यामध्ये आपण घालून घेऊयात. आणि छान असं थोडंसं याला खालीवरती करूया म्हणजे गुलाबजामुनच्या आतमध्येपर्यंत व्यवस्थित पाक चालला जाईल. आता दुसरी बॅच पण आपली इथे तयार झाली आहे, ती पण आपण डायरेक्टली त्या पाकामध्ये घालू किंवा प्लेटमध्ये काढून मग घालून घेऊयात. आणि एकदम आता तेलावर डिपेंड आहे तुम्ही तेल किती टाकताय कढईत. जर माझ्या इतकंच तेल टाकलं असेल तर फक्त पाच ते सहा गुलाबजामुन टाकायचे. काय होतं गुलाबजामुन जर अव्य म्हणजे जर त्यांना जागा नसेल तर ते छान फुगत नाही आणि कुठेतरी कच्चे राहिले जातात. तर अशा पद्धतीने आपले सगळे गुलाबजामुन इथे तयार झालेले आहेत. आपण पाकात टाकून घेतलेले आहेत. याला आपण चार ते पाच तासांसाठी रेस्ट देऊयात. जर वेळ असेल तर ओव्हरनाईट रे सोक केले तरी चालतील. मस्त असे आपले इथे गुलाबजामुन बनवून तयार आहे. पाहू शकता तुम्ही किती रसरशीत गुलाबजामुन इथे तयार झालेले आहे. मस्त एकदम अतिशय गोड गुलाबजामुन आणि एकदम रसरशीत गुलाबजामुन तयार झालेला आहे. चला तर आपण पहिला जो पहिला जो गुलाबजामुन आहे आपण मनवाला टेस्ट करायला देऊया. कसा झाला ती आपल्याला नक्की सांगेल. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आई पण यम्मी बनवलंय. यम्मी बनवलंय आई.